देशमुख कुटुंब पार्थला कायमचं गमावणार. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी आणि विक्रमचं बोलणं चालू असतंय. तेव्हा मालिनी म्हणते की तुम्ही दुबईवरून अचानक आला, आम्हाला कळवलंही नाही. त्यानंतर ना विक्रम म्हणतो तुम्हाला मला सरप्राईज द्यायचं होतं ना, पण मला असं वाटलं नव्हतं की पार्थ बरोबर असं होईल, माझ्या डोक्यातही आलं नव्हतं. तेवढ्यात मालिनी म्हणते की तेव्हा आम्हाला पण असं वाटलं नव्हतं, कारण जो मुलगा सकाळी आईचा मूड बरा नाहीये म्हणून फिल्मची तिकीट काढून देतो तो आता इथे आहे. त्यानंतर त्यानंतर न मालिनी त्यानंतर ना मालिनी म्हणते की नाही नाही काही होणार नाही आपल्या पार्थला, आपला पार्थ बराच होणार आहे. तेवढे तिकडे आपल्याला पाहायला मिळते की काव्या मंदिरामध्ये शंभर दिवे लावतीये. काव्या दे त्यानंतर ना काव्या देवी आई जवळ जाते आणि म्हणते मला खात्री आहे देवी आई, मी जर शंभर दिवे लावले तर पार्थ नक्कीच बरे होतील. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की नंदिनी पार्थ शेजारी असते, ती खूप रडत असते. तेव्हा अचानक तिला दिसतं की पार्थ हाताची हालचाल करतोय. त्यानंतर नंदिनी खूप आनंदी होते आणि पार्थने बो हाताची बोट हलवली, हालचाल केली. ती डॉक्टरला हाक मारते आणि डॉक्टरकडे जाते. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की नंदिनीने वसुआत्याला सांगितलेलं असते की पार्थ शुद्धीवर येत आहेत म्हणून. त्यानंतर वसुआत्या विक्रम आणि मालिनीकडे जाते आणि म्हणते नंदिनी आताच मला बोलली की पार्थ शुद्धीवर येतोय म्हणून, आणि त्यांनी डॉक्टरांना सुद्धा सांगितलंय. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ शुद्धीवर आलाय आणि तो एकटाच तिथे असतो. तो काव्याला हाक मारतोय काव्या म्हणून. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या देवी आई जवळ दिवा लावत असते. तेव्हा काव्याला अचानक असं वाटतं की पार्थ मागून हाक मारतोय म्हणून आणि आणि ती मागे वळून बघते. त्यानंतर ना काव्या म्हणते मला भास झाला बहुतेक, पार्थ देशमुखांच्या आवाजाचा मला भास कस काय होऊ शकतो. त्यानंतर ना आपल्याला इकडे पाहायला मिळतंय की काव्या मंदिरामध्ये दिवे लावत असताना वीज कडकडत असते. तेव्हा ती देवी आई जवळ जाते आणि देवी आई जवळ दिवा लावत असताना तिच्या हातातून एक दिवा खाली पडून फुटतो. ती म्हणते देवी आई असं तू का करतीये अगं, मी पार्थ देशमुखांना बरं वाटावं म्हणून हे सगळं करतीयेस ना, आणि तू असं विघ्न का आणतीये. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थला डॉक्टर शॉक ट्रीटमेंट देत आहेत. त्यानंतर न थोड्या वेळानंतर ना आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी अचानक रडायला लागते आणि म्हणतीये पार्थच्या आवाजाने ती आरडाओरडा करतीये पार्थ म्हणून आणि रडत रडत खाली पडलीये ती. त्यानंतर तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी पार्थच्या समोर रडत असते, पार्थ उठा ना प्लीज पार्थ. तेवढ्यात आता पार्थला नेमकं काय झालंय तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.